हॅलो एव्हरीवन, 3 ते 5 जुलै आपल्या अँथ्रोपॉलॉजीचं ओरिएंटेशन सेशन झालं होतं, ते तुम्ही पाहिलंच असेल. नसेल पाहिलं तर तुम्ही यूट्यूबवर पुन्हा ते पाहू शकता. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे आपली अँथ्रोपॉलॉजीची ऑप्शनलची बॅच जी आहे ते 14 जुलैपासून सुरू होत आहे. त्या बॅचचे वैशिष्ट्य म्हणजे ते बॅचचा कालावधी हा 5 महिन्याचा असेल. त्यामध्ये एक महिन्याचा हा फुल फुल कोर्सचा रिव्हिजन सुद्धा असेल. त्यामध्ये तुम्हाला मटेरियल जे आहे ते मराठी आणि इंग्लिशमध्ये सेपरेटली एकदम अप टू डेट मटेरियल देण्यात येईल. जे क्लासेस आहेत त्यामध्ये तुमचे फक्त कन्सेप्ट क्लॅरिटी आणि नॉलेज गेनवर फोकस नसून बाकी तुमचे आन्सर रायटिंग कशी स्किल डेव्हलप करायची त्याच्यावर सुद्धा असेल. त्यासाठी आपण वीकली एक्सरसाइजेस झाले आणि टेस्ट सिरीजचा सुद्धा यामध्ये समावेश केला आहे. ते तुमच्यासाठी मोफत असतील. अँथ्रोपॉलॉजी बॅचच्या अधिक माहितीसाठी तुम्ही मला 9561010747ला कॉन्टॅक्ट करू शकता आणि आमचं Telegram Channel आहे जे ओपन टू ऑल आहे, anthro_Dr Preetam, ते जॉईन करू शकता किंवा स्टेपअप अकॅडमीच्या ऑफिसला भेट देऊ शकता. Thank you.